तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये मी शुभम गव्हाळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. तर मंडळी, मस्तपैकी श्रावणातलं कडक ऊन पडलं आहे आणि हा श्रावणातला दुसरा सोमवार आहे. मस्तपैकी हवा पण सुटले. तर रत्नागिरी जिल्ह्यातील वाटद गावामध्ये मंदिर आहे खंडाळेश्वर मंदिर म्हणून. तर ते मंदिर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. मस्तपैकी ऊन सावलीचा खेळ सुरू आहे आणि बाजूला बघताय पूर्ण ग्रीनरी पसरली आहे. तर ते मंदिर कसं आहे, तिथलं स्थापत्य कसं आहे, तिथलं आर्किटेक्चर कसं आहे त्या बघूया आपण. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण बघा. So let's start video. तर बघा इकडे पूर्ण जाण्यासाठी पाखाडी आहे, म्हणजे चिराचा जो रस्ता आहे ना तो केलेला आहे.
खंडाळेश्वर मंदिर हे भगवान शिवशंकराचं मंदिर रत्नागिरी तालुक्यातील वाटद गावातील खंडाळा येथे स्थित आहे. खंडाळेश्वर या नावानेच तिथल्या भागाला खंडाळा हे नाव पडले असावे. हायवेला लागूनच मंदिराकडे जाणारा पाखाडी मार्ग आहे. जरा पुढं गेलं की पाखाडीच्या डाव्या बाजूला एक सुंदर छोटंसं तलाव आहे. तिथे मस्तपैकी पाण्यात पाय टाकून बसावं आणि तिथल्या पाण्यात असलेल्या माशांचा नॅचरल फूट मसाज आपण अनुभवू शकतो.
आणि त्या बाजूला तिकडे मंदिर आहे खंडाळेश्वराचं. तर मंडळी, श्रावणातलं कडक ऊन पडलं आहे मस्तपैकी आणि ऊन पावसाचा कार्यक्रम सुरू आहे. तर या वातावरणातून आम्ही जातोय दर्शनासाठी खंडाळेश्वराच्या. तर फायनली पोहोचलो आपण. जस्ट हायवेपासून जस्ट साधारण दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. तर सुरुवातीचा इंटरफेस कसा आहे बघा, मोठं आंब्याचं झाड आहे आणि इकडे कमान आहे, तिथून आपल्याला एंटर करतात आतमध्ये.
पुढे मिनिटावरच श्री खंडाळेश्वराचं मंदिर आहे. आत प्रवेश करण्याआधी पाय धुण्यासाठी पाण्याची उत्तम सोय केलेली आहे.
तर म्हणजे या पाखाडीने तुम्ही चालत आलात ना की इथे बघा ते पाय धुण्यासाठी नळ आहेत.
मंदिरात प्रवेश करताच प्रथम नंदीचं दर्शन होतं. मंदिराची रचना अगदी प्राचीन पद्धतीची आहे. कौलारू छप्पर, कळस आणि मोठमोठाले खांब. आत शिरल्यावर मन अगदी प्रसन्न होते. गाभाऱ्यात भगवान शिवशंकराची पिंड आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पा व इतर देवी देवतांच्या धातूच्या मूर्ती आहेत. गाभाऱ्यातील खांब हे लाकडी असून त्यावर सुंदर कोरीव काम व नक्षीकाम केलेले दिसते. संपूर्ण मंदिर हे जांभ्या खडकावर उभारले असून तिथे सुंदर दीपमाळे आहेत. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेले बेल आयकॉन देखील दाबा.